Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
सराफ बाजार येथे श्री सोमेश्वर प्रतिष्ठान महादेव मंदिरात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांना महाप्रसादाचे वाटप. अहमदनगर शहरात सराफ बाजार येथे महाशिवरात्रीचे औचित्य साधून रविवारी श्री सोमेश्वर प्रतिष्ठान महादेव मंदिरामध्ये सराफ बाजार मित्रमंडळाच्या वतीने धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महादेव मंदिरासमोर ढोल पथकांच्या वतीने वादनाचे सादरीकरण करण्यात आले. तर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करून उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. अनेक भाविक भक्तांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. याप्रसंगी सराफ व्यावसायिक प्रमोद बुऱ्हाडे, सुभाष कायगावकर, मयूर कुलथे, योगेश नागरे, श्याम डहाळे, समीर मुथ्था, यश भिरांडे, आकाश बुराडे, स्वामी टाकळकर, प्रमोद घोरपडे आदींसह सराफ बाजार मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर परिसरामध्ये ढोल पथकाच्या वतीने उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण सराफ बाजार परिसर दुमदुमून गेला होता. परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
सराफ बाजार या बाजारामधील सर्वांचं असणारं एक श्रद्धेयस्थान सोमेश्वर मंदिर, सोमेश्वर महादेव मंदिर आणि ह्या सोमेश्वर महामंदिराचं सोमेश्वर प्रतिष्ठान म्हणून जे ट्रस्ट आहे त्यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे या महाशिवरात्रीच्या निमित्तानं महाशिवरात्रीचे औचित्य साधून महाशिवरात्रीच्या नंतर जो रविवार येईल त्या दिवशी एक मोठ्या महाआरती आणि भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. या वर्षी देखील अगदी उत्साहामध्ये आपण महाशिवरात्री साजरी केली, पण त्यानिमित्तानं एक भंडाऱ्याचे देखील आयोजन आजच्या निमित्तानं रविवारच्या दिवशीच्या निमित्तानं आज या सर्व मंडळींनी केलं आहे. निश्चितच कुठलाही उत्सव असला, धार्मिक उत्सव, मग ते अगदी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना सोहळा ज्यावेळेला अयोध्येमध्ये संपन्न झाला तर त्याचा देखील एक वेगळा उत्सव या ठिकाणी या सोमेश्वर प्रतिष्ठाननी या मंदिराच्या परिसरामध्ये केलेला होता. आणि म्हणून सातत्याने या परिसरामध्ये कुठलाही उत्सव असेल, मग गणेश उत्सवाचा कालखंड असेल, इतर आध्यात्मिक उत्सव असतील, याच्यामध्ये सोमेश्वर प्रतिष्ठान सातत्याने सहभागी होत असतं आणि या निमित्तानं देखील वेगवेगळे उपक्रम ते सातत्याने राबवत असतात. त्यांना मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच प्रकारचे उपक्रम त्यांनी सातत्याने त्या बाजारपेठेमध्ये साजरे करावेत अशी त्यांना या ठिकाणी खरं तर मी एक विनंती देखील करतो आणि सर्वांना या महाशिवरात्रीच्या निमित्तानं देखील मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.